तर आमचा रस्त्याची अडचण आहे, आम्हाला शेतात जाता येत नाही.
हम्म.
आम्ही दुसऱ्या शेत बटन दिले तर चक्कर मारत म्हणलं तर आम्हाला जमत नाही.
हा,
तर आमचा हे प्रश्न शासनाने मार्गी लावायला पाहिजे.
तर शासनाने कि तुम्ही किती वेळेस शासनाला निवेदन दिलं, काय केलं?
आम्ही तहसीलला, collector ला प प- चौकट निवेदन देऊन गेले, पोलीस स्टेशनला कळले, पण आमचा काय अजून प्रश्न सुटलेला नाही आहे.
हां हां
जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही uposhan मागे येणार नाही.
म्हणजे तुम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे का तुमचं काम झालं पाहिजे? कोणी अडवतं का त्या ठिकाणी?
नाही, आम्हाला अडवते शेतकरी, ते आमचं सगळं लेखी स्वरूपाने आम्हाला कामच झालेलं पाहिजे.
हां
आंदोलन हे फक्त शेतीत जाणाऱ्या रस्त्यामुळेच आहे.
हां
मागची दोन वर्ष झालं प्रशासनाला आम्ही पाठपुरावा करतोय की आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या, आम्हाला काहीतरी मार्ग काढून द्या, पण प्रशासन काहीच करत नाही. दोन हजार अठरा पासून आम्ही तहसील कार्यालयात निवेदन दिलेलं होतं. अं, जिथपर्यंत आम्हाला जायचं होतं तिथपर्यंत गेलं, पण प्रश्न काय मार्गी लागलेला नाही.
नेमकं प्रशासन तुमच्या या गंभीर प्रश्नाकडे जाणीवपूर्वक टाळाटाळ करताय का प्रशासनाला वेळ नाही, नेमकं काय सांगाल याचा?
टाळाटाळच करतोय ना. दोन वर्षापासून वेळ भेटत नाही, म्हणजे असं कोणतंच खातं नाही का दोन वर्ष लागतात एका या गोष्टीला.
काय मागणी असेल तुमच्या प्रशासनाकडे, काय इशारा असेल प्रशासनाला तुमच्या?
आमचं दोन दोन पिढ्या झाले शेतात जाणारा रस्ता आहे. ते रस्त्यावर अ, पाऊस पडल्यानंतर शेतीचे भरपूर कामे असतात. तर ते नेमकं पाऊस पडल्यानंतर एवढा चिखल होतो की त्या रस्त्याने पाय जाणं मुश्किल होते. जनावराला ते शेतात खत नेणं हे ते गोष्टी तर लांबच राहिल्या. तर त्या त्यामुळं आम्हाला शेतात जाण्याचा जो रस्ता आहे, पांदण रस्ता, त्याला एक साईडनी नाली काढून मुरमाचा भराव करून देणं आणि रस्त्यात जे झाडं वगैरे येतात ते झाडाचं हा विल्हेवाट लावणं, हे प्रशासनाकडून आम्हाला आम्हाला मागणी आहे.
विल्हेवाट लावून. ठीक.
मागणी फक्त काय आहे, आम्हाला शेतात रस्ता नाही जायला, उत्पन्न काढता येणार. म्हणजे आम्ही लई दिवसापासून रस्ता मागत होतो, नाही काही झाडं नाही पाट्या तोडून आम्हाला काही रस्ता मिळाना, तुम्ही काही करीनात, मग आम्ही इथंच बसून राहतो ना, मग आमचे लेकरं बाळ तुम्ही खा पी खाऊ खाऊ घाला असं आमचं म्हणणं आलंय.
आज दिलं येऊन बसलो.
तुम्हाला जर आमचा कोणाला निर्णयच घेता येणार तर आम्ही तरी त्रास कवर काढावा. आता आम्ही काढा, पण आमच्या सुनायला त्यांना जमता येणार ना, लेकरं पडायला लागले, हात मोडायला लागले, काही करताच आहे ना.
म्हणजे तुमच्या शे शेतीचं किती नुकसान झालं असेल या रस्त्यात?
काहीच नाही यंदा तर.
शेतीत उत्पन्नच काढता येणार आम्हाला.
हा, आज एवढं सरप घेऊन चला येत नाही एवढं एवढं असं.
तुम्ही आजही बघायला चला, हे हेच हा काहीच नाही.
हा.
आणि ऊस उभीच आहेत अजून.
मग काय मागणी असेल शासनाकडे तुमची? काय तुमची
आम्हाला काय मागणी आहे? रस्ता द्यायचा आम्हाला, फक्त
आम्हाला रस्ता पाहिजे,
बर
रस्ता द्यायचा.
रस्त्याशी मतलब.
रस्ता दिला नाही तर?
आम्ही इथंच राहणार बसून, कुठंच जाणार नाहीत, काही करणार बी नाहीत.
हा, करणार नाही तर आम्ही इथं काही बी करणार आहे. हे लेकरं बाळ आम्ही कसं आणले.
हा, त्याच्यामुळेच लेकरं घेऊन आलो.
हा,
कुणी सुद्धा अन्नाचा कस शिवला नाही, तशी उपाशी आणली ती मुद्दाम. आम्ही साडेआठला इथं आलो होतो, बघितलं ना तुम्ही?
रस्ता नाही दिला तर आम्ही काही बी करणार इथं.
हा, दिवसभर म्हणजे असं लयच दिवस झाले.
आज पंचवीस वर्षापासून त्रास काढतो आम्ही, पंचवीस वर्षापासून. हा, थोडा नाही.
आणि आमचं तर आमचं आयुष्य गेले, मोर लेकराला काही करता येणार.
आज या म्हाताऱ्याला लेकर रानात जा म्हणते तर कसं जायचं त्यांनी?
पाणी सर आमची तर, पण आम्हाला असं म्हणजे शेतात ना फुलं लावता येणार, कोबीचं उत्पन्न काढता येणार, शेतात काहीच करता येणार, करायचंय काय?
आम्हाला शेती तरी किती उरलेली शेती आहे आम्हाला.
हा, पण त्यात काहीच करता येणार.
हा, आम्हाला पोट सुद्धा भरायला नाही त्यासाठी. आज लेकरं बाळ उपाशी मारायला आम्हाला.
आणि सारे लोक बघा ना कुठाले कुठं पुढे सरकले आणि आम्हाला काहीच करता येणार ना.
यंदाचा सालाला आम्हाला पत्रून आम्हाला चहाला सहा महिन्याला पैसे नाही तर
आणि मोसंबी आमची झाडाखाली तोडून टाकलेली बघायची आहे का नाही, तर नुसत्या रस्त्यामुळे मोसंबी सर आज आहे बघायला.
उद्या आम्ही फुलं लावू, उद्या आम्ही काही करू.
रस्त्यामुळं साधारणतः तुमच्या कुटुंबाचं किंवा तुमच्या त्या ठिकाणी जाणाऱ्या लोकांचं किती नुकसान झालं असेल?
हा,
म्हणजे
काहीच नाही आम्हाला यंदा तर काहीच नाही आम्हाला.
सांग का काहीच नाही बाय, खरंच नाही.
पण गाडी पोरगी पडी हात मोडा, आम्हाला लोकांचे पैसे काढे येत आणि आम्ही मनीत उरले मोडी असे आणि या पोरीचा आम्ही हात मोडा होता.
हो, हे सध्या आहे बरं का.
कसं जायचं आम्ही? आज यंदा सला आम्हाला सरपंच सुद्धा आणा येणार आम्हाला.
शेतात वैरण, शेतात वैरण, पण तुम्हाला सांगते बैल घरी तळपत येत, बैलच कॅम्टाला बैल लागत आहेत खालून, तुम्हाला गाडी लागत या.
हा, आज पंचवीस वर्षापासून आम्ही तरस काढा तर पुन्हा काढतात का तरस आमच्या या? हा,
आणि नेली ना इकून तिकून गाडी, इकून तिकून गाडी, बैलगाडी नेली, बैलगाडी नेली की दहा जण वैरण टाकते, ती गाडी ओढतच नाही बैलाला.
यंदा तर आम्हाला खायला सुद्धा नाही आम्हाला आता. होय, नुसतं चला ये ना, नुसतं चला ये ना.
आज बी बघायला ती परिस्थिती.
आज हा
म्हणजे आता तुम्ही ज्या बसलेल्या आहात, जोपर्यंत तुमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत तुम्ही
हा,
आम्हाला रस्ता
आम्ही
उठणार नाही.
दिल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
उठणारच नाही, हे मान्य
रस्ता एका मिले तर मिले सगळे आम्ही, पण आम्ही रस्ता घेतल्याशिवाय उठणार नाहीत आता.
खरंच ना.
ठीक, धन्यवाद.
हा.